हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर प्रतिभा जाधव. आम्ही आहोत आता केरळमध्ये. इथे भयंकर पाऊस पडतोय, परतीचा पाऊस पाऊस आहे आणि पाऊस कोसळतो, मग रिपरिप सुरू राहतो, एकदम उघडतं, थोडं ऊन पडतं, पुन्हा पाऊस पडतो. एकंदर खूप आल्हाददायक असं हे वातावरण आहे. आम्हाला प्रचंड आवडलंय. <laughs> तर आम्ही आज आलेलो आहोत. हा आमचा आजचा चौथा दिवस आहे केरळमधला, केरळ टूरचा. तर आम्ही इथे आलेलो आहोत Periyar Valley Farm Fresh Spices and Factory outlet outlet sorry government approved असं हे आहे. तर इथे आल्यानंतर आधी आम्हाला इथल्या सगळ्या व औषधी आणि आयुर्वेदिक वनस्पतींची अगदी पद्धतशीरपणे माहिती दिलेली आहे. आपण सुरुवात करूया इथून. आता मला ज्या गाईडने माहिती दिली ते सगळं मला सांगता येईल तसं असं नाही आहे, फक्त एक व्ह्यू की केरळमध्ये काय नेमकं आरोग्यासाठी केलं जातं. इथल्या सत्तर ऐंशी वर्षाच्या माणसाला सुद्धा चष्मा नाहीये आणि इथे डिसीज फार कमी आढळतात, हॉस्पिटलची संख्या कमी आहे. हे आम्ही बघतो आहोत फिरताना आणि त्यांनी आता माहिती दिली. तर ही ही राम तुळस आहे सांगितलं त्यांनी. आपल्याला कृष्ण तुळस माहिती आहे जी महाराष्ट्रामध्ये आहे, राम तुळस आहे. माझ्याबरोबर माझे पती निलेश निकम पण आहेत, तेच व्हिडिओ करतायत. मी जिथे अडेल किंवा अडखळेल तेव्हा ते सांगतील मला. कृष्ण तुळस आपल्याला माहिती आहे, ही आहे राम तुळस. आणि आणखी कुठली सांगितली त्यांनी? पाच प्रकारच्या तुळशी सांगितल्या त्यांनी. तर ही आहे ना हातावर रब केली ना तर खूप सुंदर वास येतो. इतकं म्हणजे त्यांनी सांगितलंय की सायनस, डोकेदुखी, सर्दी, खोकला आणि प्रवासात जे उलटी मळमळ होतं ना ते याच्यामुळे होत नाहीये. बरं, ही पोटातून घ्यायची नसते, ही बाम सारखी किंवा सिरम असतं, ते कपाळावर वगैरे लावायचं असतं. त्यानंतर आपण पुढे जाऊया. ही सगळी औषधी वनस्पती आहेत, तुम्ही बघाल तर इथे म्हणजे त्यांनी प्रत्येक व्याधीसाठी इथे एक औषधी आहे असं सांगितलंय आम्हाला. तर तिकडे येऊया आपण. हा, हे पण तेच आहे, राम तुळसच आहे ही. नीलू नेक्स्ट. हा, शतावरी आहे ही. हे शतावरी आपल्या महाराष्ट्रात पण आहे. त्यांची मोठी आयुर्वेदिक औषधांसाठीची शेती आहे, चारशे एकर म्हणाले. हा, तो पण माहिती देऊ शकतो ना.
हा, तर हा हे हे आपल्याकडे पण आपण पाहिलं असेल, बर्ड सारखं दिसणारं फुल आहे. आणि त्यांनी सांगितले की केळीच्या पानासारखं याच्यावर इथे जेवण वाढलं जातं. इथे जे पारंपरिक जेवण आहे त्याला साध्या म्हणतात, जसं आपल्याकडे पुरणपोळी असते तशी साध्या याच्यावरही वाढलं जातं जेवणासाठी. अगदी आपल्या लेकरासारखं जपून त्यांनी यांना वाढवलेलं आहे या झाडांना. हा पण व्ह्यूज घ्या. आता त्यांनी सांगितलेल्यापैकी मला जे काही आठवेल ते मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्हाला या निमित्तानं औषधी हा वनस्पती तर पाहायला मिळतील. हे काळी मिरी याला येतात, हे दिसतंय, हा ही काळी मिरी आहेत. व्हाईट पेपर पण पेपर पण याच्यापासूनच बनवतात, ब्लॅक पेपर पण आणि ग्रीन पण. तर हे आहे काळी मिरीचं झाड आहे. हे झाड नाही, सॉरी, वेली असते ती, आणि एका भक्कम झाडा शेजारी ती लावली जाते. का तर तिला सपोर्ट हवा असतो, आधार हवा असतो, त्यामुळे नारळ, सुपारी यासारख्या झाडांशेजारी ती लावली जाते. त्यानंतर पुढे जाऊया आपण. आणि इथली माती पण खूप वेगळी आहे. इथे ह्या झाडांना पाण्याचा निचरा होणारी माती लागते. तर तुम्ही बघू शकता इथे पाणी थांबत नाही, पाणी खाली खाली जाते. आणि ह्या झाडांच्या लागवडीची रचना पण अशी आहे, स्टेप बाय स्टेप, म्हणजे ट्री प्लांटेशन टी प्लांटेशन असतो ना, जसं पाण्याचा निचरा होत खाली खाली जातं, म्हणजे पाणीही हवंय पण पुरेसं हवं तेवढं झाडांनी शोषून घेतल्यानंतर. आणि अशी रवाळ लागते ही, अशी कचकच असते ना, रांगोळी कशी कचकचीत लागते त्या पद्धतीने हे असं लागतं आहे पायाला. हा हा म्हणजे सातत्याने पाऊस सुरू आहे, परंतु पाणी कुठेही थांबलेलं नाहीये. ते सतत निचरा होऊन पुढे जात आहे आणि पुढे जाऊन कुठे जातं ते पाणी, ते एक शेजारी इथे ओढा वाहतो आहे. आता आम्ही आलो तसं चार दिवसांपासून इथे सातत्याने पाऊस पडतोय आणि पलीकडे तुम्ही इलायचीची शेती पाहू शकताय आणि त्याच्या मुळाशी तुम्हाला इलायची आलेल्या दिसतात बघा. इलायचीची शेती म्हणजे हा जो इडुक्की नावाचा जिल्हा आहे ना, केरळमधला सगळ्यात श्रीमंत लोकांचा जिल्हा समजला जातो. हम्म त्यानंतर आपण पुढे जाऊया.
ही एक औषधी वनस्पती आहे जी हृदयरोगासाठी वापरली जाते असं त्यांनी सांगितलंय. त्यानंतर हिबिस्कस, जास्वंदाचा वापर करतात ते काही आयुर्वेदिक औषधांमध्ये. ते हे आहे. ही सुंदरशी फुलं आहे. मी त्यांना विचारलं उत्सुकतेपोटी, कारण आम्ही केरळामध्ये खूप वेळा ही फुलं बघितली, तर ते म्हणले ओनली फॉर शो. त्यानंतर पुढे आमच्यासारखेच अनेक टुरिस्ट आलेले आहेत इथे. <laughs> फिरण्याने माणसं अधिक शहाणी होतात, फिरलं पाहिजे. ते लहान बाळाला घेऊन फिरायला आलेत. तर इथे सगळीच औषधी वनस्पती आहे, त्यातली काही आपल्याला माहिती आहे, काही माहिती नाहीये. आणि त्यांनी मला जी माहिती दिली सगळीची सगळी मला तशी काही आठवत नाहीये, पण मला त्यातले गुणकारी काय गुणधर्म आहेत ते समजलेले आहेत. तर तुम्हाला हे सगळं दिसत असेल, मीच काय तर ही सगळी झाडं तुम्हाला दिसत असतील इथे. हा, हे फार छान सांगितलं त्यांनी मला, मला फार आवडलंय. <laughs> तर हे जे आहे, आता मी मध्ये जाते, हे दालचिनीचं झाड आहे. हे आहे दालचिनीचं झाड. त्यांनी आम्हाला असं अगदी चिमूटभर दिला हातावर आणि याचा स्मेल घ्यायला सांगितला, ओरिजिनल. आणि ते म्हटले की तुमच्या घरी जी येते शहरांमध्ये, मोठमोठ्या शहरांमध्ये दालचिनी म्हणून, ती व्हिएतनामवरून येते आणि ती डुप्लिकेट असते किंवा ती ऑर्गॅनिक नसते किंवा एवढी ओरिजिनल नसते. आणि तेजपान, तमालपत्र आपण स्वयंपाकात वापरतो, तर ह्या दालचिनीचीच, दालचिनीच्या झाडाला जी पानं येतात त्यालाच तेजपान असं म्हणतो आपण. अं, याची साल काढली जाते. हा, टू इन वन आहे हे. याची साल काढली जाते, ती म्हणजे दालचिनी. प्रचंड सुगंधी आहे, म्हणजे अजूनही घमघमाट आहे माझ्या बोटांचा. तर हे आहे दालचिनीचं झाड. हा, आणि आणखी एक हे आहे अननस. त्यांनी हेही सांगितलं की हे ऑर्गॅनिक आहे आणि अननस तिथे आहे आणि अननस एवढंच असतं आणि एवढंच असलं पाहिजे. परंतु आता हायब्रिडच्या काळामध्ये त्यांना ही इंजेक्शन्स दिली जातात आणि त्यांचा आकार वाढवला जातो. तर हे आहे आपण ज्याला म्हणतो ना गावठी प्युअर, तसं हे ऑर्गॅनिक अननस आहे. हं? पुढे इकडे केळीची झाडं आहेत, तिकडे काही औषधी वनस्पती आहेत, हा त्याची माहिती काही घेतली नाही आम्ही. त्यानंतर हा परत आपण आलो काळी मिरी दिसताय तुम्हाला, जी हिरवी आहे ना, हा ती वाळवली जाते. हम्म ती वाळवली जाते आणि मग कडक उन्हात वाळवल्यानंतर त्याला काळा रंग येतो. हम्म पुरेशी वाढ झाल्यानंतर ह्या सगळ्या काळी मिरी तोडल्या जातात. इथे हनी बीज सुद्धा तुम्हाला दिसतात, म्हणजे इथे मध, ऑर्गॅनिक मध काढून औषधांमध्ये ते मिश्रित केलं जातं. त्यानंतर पुढे बघूया आपण, हे खूप सुंदर हाताच्या पंजासारखा आहे त्याचा आकार. हेही एक आयुर्वेदिक आहे वनस्पती, जी वेगवेगळ्या हार्ट then blood pressure यासारख्या आजारांवर इलाजासाठी वापरली जातात. याच्यापासून जे औषध बनवतात त्यांनी सांगितलं की इकडे त्यांचं वय तर त्र्याहत्तर होतं आणि त्या वयातही त्यांना चष्मा नाही, अजून स्पष्ट दिसतंय सगळं. आणि आम्हाला आताच चष्मे लागलेत, आमच्या अगदी आठ दहा वर्षाच्या पोरांनाही चष्मे लागलेत. तर त्यांनी सांगितलं की या वनस्पतीच्या बरोबर इतर अनेक वनस्पती मिश्रित करून त्यांच्याकडे जे काही आयुर्वेदिक औषध आहे ते घेतल्यानंतर फक्त पंचेचाळीस दिवसांचा कोर्स करायचा आहे. खरं तर मी ढोबळमानाने सांगते, असं सांगायला नको, पण एवढ्या अल्प अवधीत काही ते लगेच नावं मला पाठ होणार नाहीये की पंचेचाळीस दिवसात कायमचा चष्मा सुटेल असं ते म्हणाले, दावा करतात ते. आणि हो, इथली माणसं आहे ना गरम पाणी पितात, आयुर्वेदिक. ते म्हणतात ही आयुर्वेदिक थेरपी आमच्याकडे खूप वर्षानुवर्ष, कारण पूर्वीसारखं स्वच्छ पाणी आता नाहीये ते म्हणतात. त्यामुळे इथे हॉटेल्समध्ये पण मोठमोठ्या पिंपामध्ये, मोठमोठ्या घमेलांमध्ये पाणी उकळत असतं आणि पातेल्यांमध्ये, आणि गरम गरम पाणी वाढलं जातं आपल्याला पिण्यासाठी ग्लासांमध्ये. जसं आपल्याकडे आल्या आल्या थंड पाणी देतात, काय थंड गरम काय घेणार, तसं यांच्याकडे गरम पाणीच देतात. <laughs> असो. पुढे इथे टुरिस्टला जाण्यासाठी वाट सुकर व्हावी म्हणून त्यांनी ही तात्पुरता इलाज केलाय, कारण पाऊसच इतका सतत पडतो आहे.
आणि अशा पद्धतीनं आपण सगळी सैर करून आलेलो आहोत. माझ्याकडून अल्पावधीत जेवढी माहिती देता आली आणि साहित्य सखीच्या युट्यूब चॅनलसाठी हा व्हिडिओ तयार करता आला. आता आम्ही जाणार आहोत वरती, वरती इकडे त्या औषधी वगैरे बघायला. बघू शकता इथे आम्ही जाणार आहोत आता, बघूया. हे खूप गर्दी दिसते तुम्हाला, वेगवेगळे टुरिस्ट आलेले आहे, वेगवेगळ्या टीम्स आलेल्या आहेत आणि आम्ही त्यांच्या आउटलेट मध्ये आलेलो आहोत आता. आता पूर्ण आउटलेट आपण बघूया त्यांचं.
मम्मी.
हा ठीक आहे. तर असा हा असा हा व्हिडिओ होता केरळचा आयुर्वेदिक उपचार पद्धती आणि माहिती. Bye, thank you.